नमस्कार. शिक्षण असो की प्रशिक्षण, ज्ञानदान प्रगतीचे मूळ आहे. शिक्षण असो की प्रशिक्षण, ज्ञानदान प्रगतीचे मूळ आहे. शाळेपासून कार्यशाळेपर्यंत, शाळेपासून कार्यशाळेपर्यंत गुरुचे अढळ स्थान आहे. जसा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा असतो, तसा माझे गुरु आणि आशीर्वाद असा एक मेळावा असावा. ज्या शिष्याला गुरूंनी घडवलंय त्या गुरूंचा चेहरा वर्षातून एकदा तरी दिसावा. लाडक्या योजनेसारखी एखादी योजना असावी. लाडक्या योजनेसारखी एखादी योजना असावी. विस्मरणात गेलेल्या गुरूंसाठी शासनाची निष्ठा दिसावी.